नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Spardhavishv academyमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष सहर्ष स्वागत. कसे आहात? मजेत ना? मजेतच राहा. ठीक है, चलो, जिंदगी है चार दिन की, जीनी है मजे से, है क्या नहीं? चलो फिर देखेंगे आज. बघा, आता आज मी आलो म्हणजे तुम्हाला माहीत राहतंय मास्तर काहीतरी नवीन करणार आहे. मग मास्तर काय नवीन करणार आहे बाबा, तर हे आपल्याला लक्षात आलं पाहिजे. ठीक आहे, तर नवीन काही नाही, फक्त तुम्हाला माहिती झालं पाहिजे की आपण काय करतोय काय नाही, आपला अभ्यास कसा आहे काय नाही. ठीक आहे, तर मग त्यानुसार आपलं नियोजन झालं पाहिजे. हां, मी म्हणणार नाही, मी तुम्हाला माहिती आहे ताकाला जाताना भांडं लपवणारा माणूस आपण नाही. हो, मी बॅच घेणार आहे, माझी इच्छा पण असेल की कुणी माझ्याकडे ॲडमिशन घ्यावं, काही शंकाच नाही त्यात. पण ते आधी हे नियोजन मी तुम्हाला सांगणार आहे, ते नियोजन तुम्ही तुमच्या पद्धतीने व्यवस्थित करा. ठीक आहे, मागच्या वर्षीच्या प्रश्नपत्रिका आपण याच्यावर सोडवून घेणार आहे या चॅनलवर, आता होतील पुढे सुरू. ठीक आहे, लवकरच सुरू होणार, त्यामुळे चॅनल लाईक शेअर सबस्क्राईब करा आणि खाली लिंक दिली आहे ग्रुपची, त्या ग्रुपला जॉईन व्हा, म्हणजे रोजची प्रश्नपत्रिका वगैरे सर्व तिथंच येणार आहे. ठीक आहे, त्यामुळे काळजी करू नका. चला बघूयात मग आपल्याला आज काय बघायचं आहे रे, तर आज आपल्याला बघायचं आहे की पोलीस भरतीचं नियोजन. सर गेले दर भरतीला नियोजन करतो पण निकाल काय येत नाही. कधी ग्राउंड निघतं तर लेखी राहते, कधी ऐन ग्राउंडच्या वेळेस कधी कधी पाय मुडपतो. या सगळ्या गोष्टी काही ना काही होत असतं. भरती होणं एवढं सोपं नाही आहे, त्यासाठी काय काय पणाला लावावं लागतं हे भरती करणाऱ्या पोराला एकदा विचारा. अरे ज्यावेळेस लेक 1600 मीटरचं ग्राउंड मारायचं असतं, रोडाच्या कडानं जाणारी पोरंही रोज पळपळ पळतात, पळपळ पळतात, पार पायामध्ये दम उरत नाही, पायामध्ये ताकद उरत नाही, तरीही यांचं पळणं चालू असतं. कारण यांच्या डोळ्यासमोर फक्त दोनच गोष्टी असतात, माझ्या अंगावर वर्दी आली पाहिजे, माझ्या बापाच्या खांद्यावर गुलाल पडला पाहिजे आणि माझ्या आईच्या डोळ्यात आनंदाश्रू आले पाहिजे. माझा पोरगा, माझा सोन्या, माझा भाऊ, माझा दादा आज वर्दीत दिसणार आहे. हे स्वप्न फक्त त्यानं उराशी बाळगलेलं नसतं, तर त्याच्या अख्ख्या कुटुंबानं बाळगलेलं असतं आणि ते पूर्ण करायचं असतं, म्हणून तो लढत असतो. भरती होणं सोपं नाही आहे. 1600 मीटर पळायचं, पाळपळ पळायचं, पाय गोळा फेकायचा, पार हातापायाची पार चाळणी होईल अशा प्रकारची मेहनत तुम्ही घेतात, म्हणजे जणू काही त्याच्यात काही ताकदच उरत नाही त्या पायांमध्ये, आणि तरीही लगेच घरी येऊन तयार होऊन परत अभ्यासिकेत जाऊन बसतात. का बरं? तर मला भरती व्हायचं आहे. पाठ बसू देत नाही, पाठीत चमका निघतात, पण तरी आम्ही बसतो. का? तर आम्हाला भरती व्हायचं आहे. हे स्वप्न आहे उराशी, ही जिद्द आहे. आणि पोरांनो असंच लढा, एक दिवस आपला येणार आहे.
फक्त वेळ लागतो का प्रत्येक गोष्टीला, पण नक्की होत असतात. आपण हार मानायची नसती, संयमाला मित्र करायचं असतं, संघर्षाला आपला गुरु मानायचं असतं आणि आपल्या भवितव्याला, आपल्या अस्तित्वाला दरवेळेस सांगायचं असतं की ए संघर्षा, हे अस्तित्व अजून जिवंत आहे. किती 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 पराकाष्ठा येऊ दे, आम्ही थकत नसतो. जोपर्यंत इथं वर्दी येत नाही तोपर्यंत संघर्ष असू दे, तोपर्यंत हे अस्तित्व मिटू देणार नाही. आणि ज्या दिवशी वर्दी येईल ना त्या दिवशी त्या संघर्षाला पहिला सलाम ठोका, कारण तो संघर्ष तुमच्या वाटेला आला म्हणून तुम्ही इथपर्यंत आलात. ठीक आहे, चलो बघा आता लक्षात ठेवा, आपल्याला जे काय बघायचंय तर ते सगळ्यात महत्त्वाचं काय रे याच्यात, तर आता नियोजन बघू. ठीक आहे, आता पेटवलं, आता गरम झाले ना, हां चलो इंजिन गरम हो गया, चलो आता बघा, आता आपण काय बघणार आहे रे, तर लक्षात घ्या, पोलीस भरती. काय बघायचंय? पोलीस भरती. हां ठीक आहे, चला पोलीस भरती आहे. मग आता या पोलीस भरतीमध्ये आपल्याला काय काय बघावं लागणार आहे, कसं कसं बघावं लागणार आहे हे पण आपण आता बघून घेऊ. मला सांगा रे, आपले विषय कसे डिवाइड होतात. ठीक आहे, हे बघा, मराठी, इंग्लिश, हे सॉरी इंग्लिश नाही, सॉरी, हां लगेच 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 सर पोलीस भरतीला इंग्लिश टाका त्या कमेंटमध्ये. अरे निघलं चुकून, घेत जा समजून, चुकून निघतं, मला माहीत नाही का इंग्लिश नाही, आणि एवढं जर मला माहीत नाही तर मी शिकवायला कशाला उभं राहिलो, बरोबर आहे का नाही? ठीक आहे, आलं फ्लो फ्लोमध्ये, कारण ते प्रत्येक प्रश्न सांगायची सवय झाली ना मराठी इंग्लिश, त्यामुळं. ठीक आहे, मला माहिती आहे मग इंग्लिश नाही तुम्हाला. ठीक आहे, मॅथ, ठीक आहे, रिझनिंग आणि GK GS, हे चार विषय आपले, बरोबर. मग आता या चार विषयांना, ठीक आहे, लक्षात ठेवा, या चार विषयांना आपल्याला आता न्याय द्यायचा आहे. मग न्याय म्हणजे काय द्यायचा आहे सर, तर याला समजून घ्यायचं. ठीक आहे, हे बघा, याचा मी तुम्हाला प्रत्येकाचं मी स्वतःच सांगणार आहे, शिक्षक लोक जे आपले सब्जेक्ट आहेत त्यांच्या व्यतिरिक्त मी स्वतः प्रत्येक इंट्रोडक्शन लेक्चर तुम्हाला देणार. इथं आपल्याला डेमो सिरीज सुरू होते, ज्याच्यात तुम्हाला मी सगळ्या प्रश्नपत्रिका समजून सांगणार आहे, ज्याच्यात तुम्हाला फक्त प्रश्नपत्रिकाच नाही, प्रश्नपत्रिकेला जे ते शिक्षक सांगतील त्यात काही शंकाच नाही, पण त्याशिवाय मी तुम्हाला या विषयाला काय काय हवंय ते पण आपण सांगणार आहे. त्यामुळे चॅनलला जोडून राहा आता. ठीक आहे, बॅच घ्यायची घ्या, नाही घ्यायची नका घेऊ, काही हरकत नाही. जेवढं फुकटाचं भेटतं ना जिथं पण घेत चला, घेत चला. हां, आणि तुम्हाला एवढं सगळं बघून जर वाटलं की आयला हा माणूस माझ्या कामाचा आहे आणि हा माणूस मला योग्य तेच देतोय, तरच बॅच घ्या, नाही तर अन्यथा बॅच घेऊ नका. ठीक आहे, सगळ्याला माहिती आहे, आपल्या सगळ्या महाराष्ट्राला माहिती आहे आपली बॅच कितीला असते. ठीक आहे, चलो मराठी, मॅथ, रिझनिंग आणि GK GS. मग मराठीमध्ये बघा 25, मॅथ 25, रिझनिंग 25 आणि GK GS 25. काय रे हे 25 25, मला मज्जा येते का असं लिहायला? तर नाही सर, हे प्रश्न आहे सर, बरोबर. मग 25 प्रश्न येत आहेत आपल्याला माहिती आहे. मग आता जर तुम्हाला सगळ्यात पहिले मी कॉमन एक विषय धरतो की जो सर्वांना अवघड जातो, तर तो आहे मॅथ आणि रिझनिंग, ठीक आहे. आणि सेकंड थिंग GK GS तुम्हाला सोपा वाटतो पण हा अवघड असतो, कारण या विषयात काय करायचं हेच तुम्हाला माहीत नाही अजून, ठीक आहे. एक गोष्ट आहे तुमच्या जवळच राहते पण ती तुम्ही कधी बघत नाही, ती जर बघितली तर तुम्हाला 100% कळणार आहे की बाबा GK GS साठी काय करायचं असतं आणि कसं पुढे जायचं असतं. पण आपण ती पाहतो का रे? नाही पाहत. ती आपण पाहिली पाहिजे. म्हणजे तीच काय आहे तर तुमच्या मागच्या प्रश्नपत्रिका बघा, त्या प्रश्नपत्रिकाच तुम्हाला सांगतात की रे बाबा <coughs> सॉरी, त्याच तुम्हाला सांगतात की बाबा आम्हाला काय हवंय. त्या प्रश्नपत्रिकेचा अभ्यास केल्यावर तुम्हाला कळतं की आता पुढं काय येऊ शकतं. त्या प्रश्नपत्रिकेचा अभ्यास तुम्हाला करा करा म्हणून थकलो, पण तुम्ही काही करायचं मनावर घ्यायना, म्हणून मीच ठरवलं की मीच यूट्यूब चॅनलला पोरांकडून हे आता करून घेतो. त्यामुळे काळजी करू नका, आपल्या प्रश्नपत्रिका पण होतील सर्व, ठीक आहे. जो आपण शक्यतो एक 4-5 प्रश्नपत्रिका घेऊत डेमो, म्हणजे प्रत्येक याच्यात कसं कसं कोणती काय काय आलं, आता काय येऊ शकतं. त्यामुळे यूट्यूबला जॉईन व्हा आणि तुमच्या जवळच्या सर्वांना पाठवा, कारण हे फ्री आहे. हे काय आहे? फ्री आहे, ठीक आहे. चलो हां, आणि ज्याला बॅच घ्यायची तर त्यानं घेऊ शकतात. खाली ॲपची लिंक दिली आहे, ॲपवर जाऊन घ्या, पटलं तर घ्यायचं. आधी हे सगळं डेमो गिमो बघा व्यवस्थित, ठीक आहे. आपले डेमो चालू होतील आता, व्यवस्थित बघत राहा, ठीक आहे. बघा मग मॅथ आणि रिझनिंग हे जे तर अर्धा पेपर कव्हर होतोय का तुमचा, बरोबर आहे. मग मी तर हे पण म्हणलं की GK GS अवघड आहे, पण मी मॅथ आणि रिझनिंगला का बरं हे केलं? कधीही लक्षात ठेवा, कधीही लक्षात ठेवा, ज्यावेळेस तुम्ही एखाद्या विषयाचं नियोजन करताना, तुम्ही, ठीक आहे, एखाद्या विषयाचं ज्यावेळेस तुम्ही नियोजन करताना पोराव, तर कधी पण एक गोष्ट लक्षात ठेवा, ठीक आहे. काय की तीन गोष्टी बघायच्या, तीन गोष्टी ज्यावेळी एखाद्या परीक्षा अवघड विषय कोणता आहे, अवघड विषय, ठीक आहे, जास्त मार्कांचा विषय, हाय वेटेज, हाय वेटेज, ठीक आहे. त्यानंतर बघा हाय वेटेज, त्यानंतर हाय वेटेज म्हणजे काय, कोणत्या विषयाला जास्त मार्क आहे, हे दोन गोष्टी बघायच्या. त्यानंतर कन्सेप्ट सब, म्हणजे कन्सेप्टचा विषय कोणता की ज्याच्यात पाठांतर नाही, त्याच्यात कन्सेप्टच क्लिअर पाहिजे. आणि चौथा हा विषय करायचा कधी पण की डायरेक्शन, चौथा म्हणजे डायरेक्शन तर आहेच, पण question paper, previous question paper काय PYQ. आता PYQ कोणाला माहीत नाही असं कोण नाही ना इथं, PYQ कोणाला माहीत नाही असं कोणी नाही ना इथं. हां, कारण PYQ म्हणजे काय तर मागच्या वर्षीच्या प्रश्नपत्रिका. पहिले हे करायचं ॲनालिसिस, तेव्हा तुम्हाला कळत असतं कोणती परीक्षा असो आधी PYQ चाळा. PYQ चाळले की तुम्हाला कळतं की रे बाबा आता याच्यात कोणत्या विषयात काय विचारता. मग तुम्हाला कळतं की GK GS मध्ये काय विचारताय, मॅथ अँड रिजनिंगमध्ये काय विचारतायत, मराठीमध्ये काय विचारतायत. हे तुमचं तुम्हालाच कळतं. जो प्रश्न तुम्ही सगळ्या जगाला विचारतात ना, मी काय करू, मी काय करू, कसा अभ्यास करू, हे उत्तर तुमच्यापाशीच असतं, पण तुम्ही काही करत नाही. तर हे करायचं, हे मी करून घेणार इथं डेमोमध्ये, काळजी करू नका. फक्त तुमच्या जवळच्या पोरांना तुम्ही सर्वच पहिले लाईक शेअर करा आणि ग्रुपला जॉईन व्हा, कारण अपडेट तिथे येतात, खाली लिंक दिली आहे ग्रुपची. ठीक आहे, चलो. आणि अजून काही अडचण असेल तर इथं नंबर देतोय, आपल्याला कधीही मेसेज करा, काही हरकत नाही, आपण पोरांच्या सेवेत सदैव आहे. ठीक आहे, मेसेज करा फक्त, हाय हे नका करू, हां, नाव गाव टाका त्याच्यावर. ठीक आहे, हां, तुमची ओळख पटली पाहिजे. बघा, मग हे कन्सेप्ट आधी केला पाहिजे, बरोबर. मग कन्सेप्ट क्लिअर झाला की बाबा मग याच्यात ठीक आहे, PYQ आपल्याला कळतं की अरे बाबा PYQ सोडवले म्हणजे तुमचे तिन्ही प्रश्न सोडता, हे तिन्ही प्रश्न सुटता. कसे? PYQ सोडवले की तुम्हाला कळतं की कन्सेप्च्युअल सब्जेक्ट कोणता आहे, की बाबा ह्या विषयाला आहे ना पाठांतर लागत नाही, याला कन्सेप्टच प्रॉपर झाली तरच हे योग्य आहे. त्यानंतर तुम्हाला हे पण कळतं की यार हाय वेटेज कोणत्या याला आहे, ते आत्ता पण कळतंय की गणित आणि बुद्धिमत्ता त्याला हाय वेटेज आहे, हे तुम्हाला माहिती आहे. ठीक आहे, चलो. हां, त्यानंतर पुढची गोष्ट बघा, त्यानंतर पुढची गोष्ट बघा, आणि मग तुम्हाला कळतं की याच्यात अवघड प्रश्न कोणत्या विषयावर येतात. मग तुम्हाला PYQतून हे सगळं सॉल्व्ह झालं का नाही रे, मग ज्यावेळेस तुमचं हे सगळं सॉल्व्ह होतं ना रे, तर मग तेव्हा तुम्हाला माहिती राहतं की मी आता काय करू. ठीक आहे, मग आता मी ज्या त्या विषयात ज्यावेळेस नियोजन राहील तेव्हा चॅप्टर वगैरे सांगणार, हा व्हिडिओ खूप मोठा होईल बरं का पोरांनो, त्यामुळे मी आता फक्त तुम्हाला हे सांगतो की नियोजन. ठीक आहे, आता नियोजन, नियोजन म्हणजे काय लय मोठी गोष्ट वेगळी का, ही तुमचं तुम्ही करायला पाहिजे, पण ठीक आहे देतो करून. ओके, आता नियोजन म्हणजे काय, साधारणतः तुम्ही 5 वाजता ग्राउंडला जात असाल, 5 ते आपण धरू 7 पर्यंत. ठीक आहे, 5 ते 7 ग्राउंड, एक कॉमन धरला मी पॉईंट, कॉमन तुम्ही तुमच्याप्रमाणे करा. ठीक आहे, 7ला आल्यावर थोडंफार खात जा पोरांनो, डायरेक्ट असं नाही. ठीक आहे, थोडंफार माहिती आहे मला, सध्या परिस्थिती नाही राहत आपली, ते काही घ्यायचं मग खायचा काहीतरी, नाही काहीतरी वाटाणे, शेंगदाणे, फुटाणे, फुटाणे गिठा फुटाणे खात जा, मठ खात जा. ठीक आहे, हां तुम्ही हा जे ते जा जा भाग्यश्रीवर, एकचा बेत, दोनचा बेत, तीनचा बेत. ठीक आहे, हा यंदा आपलं काय, यंदा पोलीस भरतीचा बेत आहे. काय यंदा पोलीस भरतीचा बेत.
चला बघा, 5 ते 7 ग्राउंड. मग समजा मी असं धरतो मध्ये तुम्ही खात वगैरे 1 तास द्याला मी तुम्हाला, ठीक आहे, तुम्ही फ्रेश गेज झाला. 8 वाजता तुम्ही जर कुठे क्लास लावला असेल तर क्लास करा, किंवा नसेल त्या टायमिंगमध्ये तुमचा क्लास तर 8 ते 12मध्ये, 8 ते 12मध्ये एक विषय घ्या जो तुम्हाला खूप, सॉरी 8 ते 12 नका घेऊ, 8 ते 10 घ्या. 8 ते 10मध्ये एक विषय करा, कोणताही एक विषय करा, कोणता पण करा, पण करा एक विषय, ठीक आहे. मग तो तुम्ही समजा अशा इथं कोणता विषय घ्यायचा की ज्याच्यात कन्सेप्ट जास्त आहे, समजा मराठी आहे, मराठी आहे, अदरवाईज GK GS पण आहे, पूर्ण GK GS एक रट्टा मारणार नाही, GK GS. या दोन्हीतून तुम्ही कोणता पण घेऊ शकता, जो तुम्हाला वाटत असेल तो सब्जेक्ट तुम्ही घ्या, ठीक आहे. हां, ही PDF पण ग्रुपला येईल, त्यामुळे ग्रुपला जॉईन होऊन जा, ठीक आहे. बघा 8 ते 10 मराठी GK GS झालं, ठीक आहे. या दोन्हीतून कोणता बी घ्या. मग समजा 10 वाजता नाश्ता जेवण काय असेल ते 10:30ला धरतो मी, किंवा 10 एवढा प्रॉम्प्ट नाही बनवायचा, 11 वाजता, ठीक आहे. 11 AM ते मला माहीत आहे तुमचं 1 वाजेपर्यंत किंवा 12:30पर्यंत, चला 12:30 धरतो मी, ठीक आहे. 12:30पर्यंत काय करा, समजा तुमचा क्लास असला तर क्लास करा, क्लास नसेल आणि तुमचा चांगला अभ्यास असेल तर या टायमिंगमध्ये जर तुम्ही 2-3 वर्षापासून प्रश्नपत्रिका सोडवताय तर किंवा दिल्या भरती तुम्हाला अभ्यास गरज नाही, इथं प्रश्नपत्रिका सोडवा एक. काय सोडवणार आहे तुम्ही? Question paper. आणि कमेंट करत चला कसं वाटतंय लेक्चर कसं नाही, ठीक आहे. चला क्वेश्चन पेपर, ठीक आहे. त्यानंतर पुढं मग 12:30 जेवण घेऊन झालं, 1:30 वाजता या, 1:30 ते 3:30 4, मग डिवायडेशन करा याच्यात 4पर्यंत करा, डिवायडेशन करा याच्यात 4:30, थांबा 4:30, याच्यात 1:30 ते 2:30, 2:30, 3:30, 3:30, 4:30, म्हणजे याच्यात जे 3 तास आहे या 3 तासात मॅथ करा, ठीक आहे. मॅथ काय करशाल तुम्ही, मॅथ मॅथ, ठीक आहे. मग 1:30 4:30 झालं मॅथ, आणि मग तुम्ही ग्राउंड वगैरे आले संध्याकाळी डायरेक्ट मस्त डायरेक्ट जेवण करून जायचं. आता समजा तुम्ही आले 7 7:30ला, किंवा तुम्हाला जर असेल ताकद तर बसायचं, नाही तर नाही. रिलॅक्समध्ये या बघा, तुम्हाला कधी सांगतो अभ्यास हा रिलॅक्स करा तरच होतो, नाही तर होत नसतो, ठीक आहे. चला 1:30 ते 4:30 मॅथ झालं, ठीक आहे. मग तुम्ही गेलात ग्राउंडवरून आलात, सगळं व्यवस्थित केलं, ठीक आहे. 5:30, हे सॉरी 5:30 नाही, संध्याकाळी समजा मी असं समजलं की तुमच्या 8पर्यंत जेवण झालं आणि कराच आता, ठीक आहे. 8पर्यंत जेवण कराच, कारण आपल्याला सकाळी पण याला जावं लागत असतं ग्राउंडला, ठीक आहे. ठीक आहे. 4:30 झाले मॅथ. समजा मी जर तो 8ला 8 वाजता तुम्ही आले, ठीक आहे. कधी आले तुम्ही? 8 वाजता आले. 8 वाजेपासून ते 10पर्यंत, ठीक आहे, जे काय केलं ना रे मित्र आज ते सगळे रिवाईज मार. जे काय केलं रिव्हिजन, रिव्हिजन, बस एवढाच अभ्यास लय झाला तुला दिवसभरात. किती? 2 2 2 2 2 1 3, 3 3 6, 6 2 8, 8.5, 8 साडे आबा बाबा लय अभ्यास झाला जर रोज एवढा केला तर. तुम्ही 6 ते 8 तासाच्या दरम्यान करू शकता, 6 ते 8 तास हवर्स. याच्या आत तुम्हाला वाटेल तसं तुम्ही अभ्यास करा, ठीक आहे, एवढं करा. मग तुम्हाला असं रिझनिंग कुठं गेलं तर याला ऑब्लिक आहे रिझनिंग, का बरं की रिझनिंग, आणि इथं पण मराठी ऑब्लिक GK GS, ठीक आहे, मराठी ऑब्लिक म्हणजे आज जर मराठी केलं तर उद्या GK GS करा, आज जर मॅथ केलं तर उद्या रिझनिंग करा, ठीक आहे, असं. आणि क्वेश्चन पेपर डेली सोडवत चला. हे झालं नियोजन. अशा प्रकारे करा, 100% निकाल येतो. ओके, तुमच्याकडून होत नसेल सर कदरलो आता लावा बॅच, ठीक आहे, 1000 रुपये फीस आहे, बिंदास लावा, ठीक आहे. विश्वास असेल तर, मी म्हणत नाही लगेच लावा, आपले डेमो होणार आहे, प्रश्नपत्रिका सॉल्विंग होणार आहे, त्या प्रश्नपत्रिकेतून तुम्हाला कळलंच कसं शिकवल्या जातं इथं, ठीक आहे, त्यानुसार करा, प्रॉपर गायडन्स भेटणार आहे, टेन्शन घेऊ नका. ओके, शिकवायला तुम्ही दुसरे शिक्षक वेगळे असणार आहे, पण इंट्रोडक्शन मी देणार आहे सगळ्या विषयांचं, ठीक आहे. शिकवायला प्रत्येक विषयाला वेगळा शिक्षक आहे, काळजी करू नका, ठीक आहे. फक्त इंट्रोडक्शन प्रत्येक विषयाचं मी देणार आहे, ठीक आहे, काळजी करू नका. इंट्रोडक्शन का मी देणार आहे तर ते मला माहिती आहे, मला माझे काही कारण आहे, ते मला द्यायचं आहे, तुम्हाला माझ्या पद्धतीने द्यायचं आहे, ठीक आहे, कारण तुमचं टेन्शन वगैरे मला माहिती आहे, तुम्ही कशा फेजमधून चाललात कसं नाही, ठीक आहे, चलो. हां, आणि मग क्वेश्चन पेपर वाटलं तर मी सोडून दाखवल तुम्हाला सगळे विश्लेषण, काळजी करू नका. अदरवाईज शिक्षक असतील ते करतील, पण लेक्चर मात्र प्रत्येक शिक्षक वेगवेगळा घेणार आहे. पोरांनो एक सांगतो, ही भरती आहे ना अशी गाजवणार आहे, अशी गाजवा की त्या आईला रील, फीड, ते इन्स्टा, ते Telegram, ते Whatsapp सगळीकडे फक्त आपलंच नाव पाहिजे निकालाच्या दिवशी आणि आपलाच गुलाल पाहिजे. नुसतं खाकी वर्दी आणि गुलाबी गुलाल याच्यातच अख्ख्या फीड दिसल्या पाहिजे. त्या मला अख्ख्या जगाला कळलं पाहिजे त्याला काय पोरं आहेत, काय धडधड, काय लढतायत, काय बेकार दिवस काढले, तर कसे झाले, काय झाले. ओके, असं वा. एक गोष्ट सांगतो मित्रांनो, तुम्हाला तुमच्या आईवडिलांकडे बघा एकदा, त्या आईवडिलांनी तुमच्यावर आशा लावलेली आहे, त्या वडिलांनी तुमच्यावर आनंदाश्रू त्यांच्या डोळ्यातून यावं असं त्यांना वाटतं, त्यासाठी तुम्ही मेहनत घेताय आणि ती घेत राहा, ठीक आहे. एक लक्षात ठेवा मित्रांनो, ज्यावेळी जी पळताय ना, पळताना दम लागतो, थकतो आपण, सगळ्या गोष्टी होतात. असंच विचार करा. मी तुम्हाला उदाहरण फक्त पळायचं देतोय की आयुष्यात बी असंच पळायचं राहतं. दम लागला ना आपण थांबलो की आपण हारत असतो, पण जिथं दम लागतो, जिथं थकतो, तिथूनच आपली खरी ताकद सुरू होती आणि तिथून आपण जर ताकद लावून लढलो तर आपण जिंकत असतो.
एक गोष्ट लक्षात ठेवा, कुणी जर तुम्हाला म्हणत असेल ना की वर्दी हे किती दिवसाची तयारी करतंय, याला काय येतं, गेलं संभाजीनगरला, गेलं पुण्याला, गेलं परभणीला, गेलं नाशिकला, ठीक आहे, कायची तयारी, कशाचं काय, उगं बापाचे पैसे घालतंय वगैरे वगैरे वगैरे. मायबापाला कोणी टोमणे असताना भरती झाली नाही का अजून याची, भरती झाली नाही का अजून याची, तर मायबापाला पण एकच सांगा आणि तुम्ही पण एकच की मला टोमणे बसू द्या, जेवढे टोमणे बसायचे ना तेवढे टोमणे बसू द्या, कारण मी एक दिवसात मोठा होणार नाही म्हणा, पण एक दिवस नक्की या इथंच याच अंगावर वर्दी दिसल म्हणा माय पप्पा बाबा काय म्हणत असाल ते. आणि दुसरी गोष्ट, फक्त तुमच्या पण डोळ्यात आनंद अश्रू राहतील, तुमच्या पण डोक्यावर गुलाल राहील म्हणा, पण तुम्ही थोडा संयम धरा म्हणा. मी पण संयम धरला आहे, कारण मला वर्दी मिळवायची आहे आणि त्या वर्दीला हवी आहे जिद्द, ती मी कधीच सोडणार नाही म्हणा. आणि यंदा मी वर्दी होतोच म्हणा माय, आपल्या आईला असं सांगा आणि फक्त ताकद लावून लढा पोरांनो, ठीक आहे. वर्दी तुमचीच आहे. थांबूया, धन्यवाद.